होतो, पण आज आपल्या कवी संमेलनाचं नाव संत चोखामेळा, त्या हिशोब त्यामुळे मी आज संत बाळूमामाची गीत घेणार आहे. अग संत बाळू मामाची मूर्ती, अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या, अन माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या, अन माझ्या सजनीला संगतीला घेऊ द्या. आज डोळा भरून पाहूया मूर्ती, जगात गाजते सद्गुरूची कीर्ती, मला समाधीचं दर्शन घेऊ द्या, अन माझ्या सजनीला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या, अन माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या. सानिध्यात संताचा बोध ज्ञाना तुम्ही, मन आनंदानं डोलला नामस्मरणाने, मामाच्या चरणावर फुल वाहूया, अन माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या. अन संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या, अन माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या. जरीचा पेटा खांद्यावर कांबळ, मामाचा रुबाब रूपलय देखण, आज जाऊन आत्मपुराला पाहूया, अन माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकच पाहू द्या, अन माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या. काठी हातात नेसून पांढर शुभ्र धोतर, कवी श्रीराम दाबके धन्य गीत लिहून, दिशे ग गुरुन कपाळी चंदना टिळा, अन माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या. अग संत बाळू मामाची मूर्ती, मला एकदाच पाहू द्या, अन माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या. दर्शन घेऊन भंडारा कपाळी लावू, आवडीन कण्याचा प्रसाद मामाचा खाऊ, बाळू मामाच्या नावानं चांगभल बोलू, आणि माझ्या अगं संत बाळू मामाची मूर्ती मला एकदाच पाहू द्या, आणि माझ्या राणीला संगतीला घेऊ द्या, अगं माझ्या सजनीला संगतीला घेऊ द्या.